प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले विद्यमान लोकसभा सदस्य माननीय खासदार धैर्यशील माने साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले या सभेचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ, विराट संख्येनं उपस्थित असलेल्या बंधूंनो आणि भगिनींनो, या ठिकाणी शेतकरी संघटनेचा उच्चार झाल्यानंतर पाठीमागून शिवसेनेचा आवाज आला. मला तिथंपर्यंत न्यायला एका बोटाला धैर्यशील मानेसाहेबांनी धरलेलं होतं आणि दुसऱ्या माझ्या बोटाला प्रकाशराव abitkar यांनी धरलेलं होतं. तो आकडा होतोय लक्षात घ्या, व्ही म्हणजे विजयी. आणि प्रकाशराव, या rashiwade गावामध्ये आज तुम्हाला मी वचन देतो की तुमच्या विजयाचा जो गुलाल असेल तो हे rashiwade गाव उचलणार आहे, हे लक्षात घ्या. कारण कुठल्याही गटा तटाची पक्षाची बंधनं न पाळता सर्व पक्षातल्या लोकांनी तुम्हाला या ठिकाणी निवडून द्यायचा निर्णय घेतलेला आहे. इथं अशोक आबा बसलेले आहेत, आप्पा डकरे बसलेले आहेत, प्रकाश धुंद्रे बसलेले आहेत, एकनाथ चौगले बसलेले आहेत, दिलीपराव तुमचे कार्यकर्ते आहेत. अशी मोजकी माणसं तुमच्या पाठीमागं उभा राहिले आणि या गावातल्या प्रत्येक माणसानं तुम्हाला विजयी करण्याचं अभिवचन एवढ्यासाठी दिलंय की या गावाला तुम्ही 24 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. आणि मला असं वाटतंय की हा जो निधी आहे याहीपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये या गावाला जर सुजलाम सुफलाम करायचा असेल तर परत प्रकाशराव आबिटकरांना तुम्हाला निवडून द्यावं लागेल. rashiwade हे गाव संतांची, वीरांची, शूरांची भूमी आहे. या गावामध्ये 30 स्वातंत्र्य सेनानी झाले, त्यातले 3 हे 1942च्या लढ्यामध्ये होते. या गावचे सुपुत्र अप्पाशास्त्री राशिवडेकर, ज्यांना संस्कृतमध्ये प्रति कालिदासाचा मान दिला जातो, ते या गावचे सुपुत्र आहेत. kolhapur चे सगळे शहा कुटुंबीय, बद्रे कुटुंबीय, ही सगळी डॉक्टरांची जी फौज आहे ना, ती या गावाच्या मातीमध्ये जन्माला आलेली आहे. आणि हे बुद्धिवंतांचं जे गाव आहे, या बुद्धिवंतांच्या गावानं ठरवलंय प्रकाशराव की तुम्हाला निश्चितपणानं आमदार करायचा आहे. 25 वर्षाचा चळवळीतला माझा सगळा इतिहास तुमच्या डोळ्यासमोर उभा आहे. शेतीमध्ये मी स्वप्न पेरणारा माणूस आहे आणि त्याच साधारणतः शेतीला न्याय देण्यासाठी, करपलेल्या रानांना आणि रापलेल्या चेहऱ्यांना हसवण्यासाठी चळवळीतलं सगळं आयुष्य बाजूला ठेवून धैर्यशील माने साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या आणि तुमच्या खांद्यावरती मान ठेवून मी तुमच्याबरोबर आलेलो आहे.
या परिसरातलं एकूण वातावरण जर तुम्ही बघितलं तर या मतदारसंघाचं एक देखणं असं रुपडं प्रकाशराव आबिटकरांनी उभं केलं आणि त्याचे कुठंतरी मोल निश्चितपणानं द्यायला पाहिजे. तुम्ही साधारणतः प्रकाश आबिटकरांना एक 10 वर्ष पाहताय, रुबाब नाही, डामडौल नाही, बडेजाव नाही, सस्मित चेहरा, जोडलेले हात, हाच त्यांच्या जगण्याचा एक पासपोर्ट आहे, लक्षात घ्या. आमदार हा महाराष्ट्राचा मालक नसतो, लक्षात घ्या. तो गोरगरिबांचा लमा नसतो ओझं वाहणारा. घराणेशाहीनं जरी तुम्हाला सांगतोय का या महाराष्ट्रामध्ये उच्छाद मांडलेला असला तरी प्रकाशरावांच्या सारखा एक डेरेदार कोंब सामान्य माणसाने या मातीमध्ये उभा केला आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक वेगळी नोंद त्यांनी केली गेलेली पाहायला मिळते. ही निवडणूक प्रश्नावरती होत नाही, ही निवडणूक विकास कामावरती होत नाही, ही निवडणूक प्रकाशराव तुम्हाला घेरण्यासाठी होते. तुम्ही अभिमन्यूचे वारसदार आहात. मला विश्वास वाटतोय की हा चक्रव्यूह तुम्ही मोडणार आहात, हा चक्रव्यूह तुम्ही तोडणार आहात. आम्ही अशी माणसं आहोत, चळवळीमध्ये 25 वर्ष काम करत असताना कधी आम्ही घाबरलो नाही, घाबरून कधी तुम्हाला सांगतोय की आम्ही पळवाट केली नाही. कारण आम्ही जेव्हा तलवार उपसायचो ना तेव्हा तिला रक्त लागल्याशिवाय ती म्यानबंद आम्ही करत नव्हतो. दात वाटेल तिथं खुपसायचे नाहीत आणि एकदा जर खुपसले तर पुन्हा मोडले तरी बाहेर काढायचे नाहीत. या बाण्यानं आम्ही चळवळीमध्ये काम केलं. तेच काम या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी सेनेमधून साधारणतः करायचा विचार करून हा एक साधारणतः बदल मी केला गेलेला पाहायला मिळतो. म्हणजे वाजवा म्हटलं की वाजवणारा वाजंत्री आम्हाला विधानसभेमध्ये पाठवायचा नाही. पक्षीय तालावरती नाचणारा आणि बोलीवरती बदलणारा राजकारणी आम्हाला नको आहे. आम्हाला कामाचा खमक्या नेता त्या ठिकाणी पाठवायचा आहे आणि तो हक्क मला असं वाटतंय की प्रकाश आबिटकरांचाच आहे. कार्यकर्ते भावानो, सजग व्हा. तुम्ही साधारणतः काम करत असताना विजयाचा षटकार जो तुम्ही मारणार आहात ना तो राशिवड्याच्या भूमीतून मारणार आहात. प्रकाशरावना मी एक विनंती करतोय की प्रकाशराव या मतदारसंघाचा एक रोड मॅप तुम्ही आणि मी बसून निश्चितपणानं करूया आणि हा मतदारसंघ एक आयडॉल मतदारसंघ जर करायचा असेल तर तुम्हाला याही पुढच्या काळामध्ये आणि नेटानं पळावं लागणार आहे हे लक्षात घ्या. एक नवस्वराज्य उभं करायचं आहे आणि शिवधर्म जागवण्यासाठी प्रकाशराव आबिटकरांना विधानसभेमध्ये वाजत गाजत पाठवायचं आहे. या ठिकाणी साधारणतः या सगळ्या माझ्या ज्या मायमावल्या बसलेल्या आहेत यांना 46,000 कोटी रुपये आपल्या तिजोरीतून काढून देणारे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे लाडके भाऊ आहेत, तुमचे लाडके भाऊ आहेत हे लक्षामध्ये घ्या. महाराष्ट्राच्या साधारणतः विठ्ठल दर्शनाला जात असताना नामदेव पायरीचं दर्शन घेतल्याशिवाय विठ्ठलाच्या दर्शनाला पूर्णत्व येत नाही. तसं या महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक नाथ पायरी एकनाथ शिंदेनी या राजकारणामध्ये उभी केली आणि या पायरीला दर्शन केल्याशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणाची पुनर्मांडणी होणार नाही हा साधारणतः विश्वास मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला दिला. साधारणतः शेतकऱ्यांच्यासाठी केलेलं जे काम आहे, 7.5 HPच्या मोटर पंपांना दिलेली माफी असेल, उच्च दाबासाठी आणि लघु दाबासाठी 1 रुपये 16 पैसे आणि 1 रुपये दर करून जवळजवळ 10 लाख वीज पंपांना दिलेला न्याय असेल, कर्जमाफीची साधारणतः शेतकऱ्यांच्यासाठीची घोषणा असेल, 45,000 गावांना पाणंद रस्ते देण्याचा निर्णय असेल, आशा आणि अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये मानधन देण्याचा साधारणतः निर्णय असेल. हे सगळे जर निर्णय तुम्ही बघितले तर शेतकऱ्यांच्या हितासाठी हे सरकार काम करतंय. दुसरी गोष्ट अशी की मी प्रकाशराव या ठिकाणी तुम्हाला सांगतो, धैर्यशील साहेब तुम्हाला सांगतो की नव्या क्रांतीचा कोंबडा आरवणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा नव्यानं महायुती सत्तेवरती येणार आहे आणि ती साधारणतः पहाट बघण्यासाठी तुम्ही विराट संख्येनं, मोठ्या साधारणतः संख्येनं प्रकाशरावना तुम्ही मतदान करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. कार्यसम्राट आणि पांढरा.